तर नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक असा एक पदार्थ बनवणार आहे जो की खाताच एकदम तोंडाला चव येईल आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तर आज आपण बीटाचे कटलेट बनवणार आहे. बीट सहसा कोणी खायला मागत नाही कारण त्याची चव थोडीशी वेगळी असते, पण या पद्धतीने आपण बीटाचे कटलेट बनवले तर सगळीच अगदी आवडीने खातील. जेवताना तोंडी लावणीसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तर बीटाचे कटलेट बनवण्यासाठी मी इथे एक बीट घेतलेला आहे. स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर अशा खिसणीने तो खिसून घ्यायचा आहे. तर मी इथे एक बीट आहे तो असा खिसून घेतलेला आहे आणि इथे तीन छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेऊन त्याची साल काढून असे खिसून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये आपण हे किसलेलं बीट आणि बटाटा घालून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्येच हा एक मोठा कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला आणि एकदम किंचित असं मी लाल तिखट घातलेलं आहे कारण लहान मुलंसुद्धा खाणार आहेत. आणि वरून आता याच्यामध्ये आपण तांदळाचं किंवा बेसनचं कशाचंही पीठ घालू शकतो आपण बाइंडिंगसाठी. मी इथे मोठे तीन चमचे असं डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि हे सगळं आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खरंच अशा पद्धतीने जर आपण बीटाचे कटलेट बनवले तर बीट खायला कोणीही नाही म्हणणार नाही आणि बीटाचे फायदे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहेत. तर आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हाताला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि असे छोटे छोटे गोळे घेऊन याचे कटलेट्स बनवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये किंवा साईजमध्ये बनवू शकता. तर मी इथे अशाच पद्धतीने सगळे कटलेट्स आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण थोड्याशाच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर त्याला वरती कोटिंग करण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये हे छान दोन्ही बाजूने छान असं कोटिंग करून घ्यायचं, त्याच्यामुळे हे कटलेट आहे ते दिसायलाही छान दिसतं आणि वरून एकदम क्रिस्पी होतात. तर या पद्धतीने मी सगळं रव्याने कोटिंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एक लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मोठे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता हे सगळीकडे छान असे पसरून घ्यायचं आणि याच्यावरती आपण हे कटलेट्स आहे ते ठेवून द्यायचे. इथे आपण जास्त तेलाचा वापर करत नाही, त्याच्यामुळे हे आणखीनच हेल्दी होतात. आता मीडियम गॅसवरतीच हे तीन दोन ते तीन मिनटं छान असे भाजून घ्यायचे आणि एक साईडून भाजल्यानंतर मग आपण असे हे पलटी करून घ्यायचे. तर हे कटलेट्स आहेत ते आपल्याला दोन्ही साईडून छान असे मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे हे कुरकुरीत कटलेट्स तयार होतात. तर आपले हे मस्त कलरफुल असे बीटाचे कटलेट्स आहेत ते तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात हे तयार होतात आणि खायला तर खूपच छान लागतात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की कटलेट करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करा. Thank you.